Audio Jungle.
Gopinath Munde यांच्या वारसाने कारखाना विकून खाल्ला, बीड लोकसभेचे अपक्ष उमेदवार गणेश करांडे यांचा pankaja Munde यांच्यावर आरोप.
मुंडेंच्या पश्चात त्यांनी त्यांच्या मुलीकडे हा कारखाना दिला आणि माझा असा आरोप आहे की त्यांनी हा कारखाना विकून खाल्ला.
ज्योतिताईंनी माघार घेतल्यानंतर बीड लोकसभेची निवडणूक बिनविरोध होण्याची भीती होती, म्हणून मी लोकसभेच्या रिंगणात.
ज्योतिताईंनी त्यांची निवडणूक लढवायचं कॅन्सल केल्यानंतर घेण्यात आलेले हे निर्णय होता.
मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय आला की शरद पवार साहेब ओबीसीची पाठराखण करतात.
माननीय शरद पवार साहेबांचा अभ्यास करा, मागच्या चाळीस वर्षापासून हे मराठा समाजाचं नेतृत्व करतात आहे, हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. प्रत्येक वेळेस मराठा आरक्षणाचा विषय आला की त्यांनी ओबीसीची पाठराखण केली.
मराठा समाजाचे आतापर्यंत अठ्ठावन्न मोर्चे निघाले, या मोर्चामध्ये या उमेदवाराचा कुठेही सहभाग नाही, ॲडव्होकेट गणेश कराडे यांचा बजरंग सोनवणे यांच्यावर आरोप.
मोर्चामध्ये कुठेही हा उमेदवार नाहीये. साधं गुलाबाचं फूल देता नाही मनोज जरांगे पाटलांसोबत उमेदवाराचा फोटो नाही. नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट गणेश करांडे, बीड लोकसभा एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार असून बीड लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण एक्केचाळीस उमेदवार आहेत, ज्याच्यामध्ये मी स्वतः ऊस शेतकरी या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे. मुळात मी काही दिवसांपूर्वी असं ठरवलं की आपल्याला लोकसभेची निवडणूक लढवायची नाही, परंतु अचानक अशा काही स्टोरी समोर आल्या, जसं की सर्वांना माहिती आहे गुजरातचं अहमदाबाद जे गाव आहे ज्याच्यामध्ये खासदार बिनविरोध निवडून आल्यासारखा आला. त्याच्यानंतरची दुसरी स्टोरी अशी की इंदोरमध्ये दुसरा खासदार तेथे काँग्रेसच्या उमेदवारांना राजीनामा दिला आणि तो निवडून आला. बीड लोकसभेमध्ये माननीय ज्योतिताई मेटे या इलेक्शन लढवल्या होत्या आणि त्यांनी त्यांची उमेदवारी वापस घेतल्यामुळे अचानक अशी परिस्थिती डोळ्यासमोर दिसली की या दोन म्हणजे अहमदाबाद आणि इंदोर नंतर जर बीडचं नाव आलं तर फार दुःख झालं असतं. मग हा विचार करून दोन हजार एकोणीसला मी ऑलरेडी महाराष्ट्र क्रांती सेना या पार्टीकडून इलेक्शन लढलो होतो. आता मी सध्या एका पक्षामध्ये काम करत होतो, चांगल्या पदावर होतो, परंतु या सर्व परिस्थितीचा विचार केला आणि अचानक मनात विचार आला की जर हे असं घडलं तर आपल्या मनाला आपण माफ करू शकणार नाही. हे आपल्याला यापूर्वी सध्या ज्या पक्षाचे उमेदवार आहेत तर त्यांनी यापूर्वी जे उमेदवार दिले होते, म्हणजे शायद स्थानिक स्वराज्य संस्थेची ती निवडणूक होती ज्याच्यामध्ये त्यांना उमेदवार देण्यात आलं होतं आणि इलेव्हन्थ आवरला त्यांनी त्यांचं तिकीट माघारी घेतलं आणि मग वाशीच्या जगदाळे मामांना पुरस्कृत करावं लागलं होतं. त्याच्यानंतर असं घडलं की केज अंबाजोगाई या मतदारसंघामध्ये पहिल्या फेरीत त्यांनी एका उमेदवाराला डिक्लेअर केलं आणि त्या उमेदवाराला डिक्लेअर केल्यानंतर असं झालं की डिक्लेअर झाला एका पक्षानं आणि त्यानं निवडणूक लढवली दुसऱ्या पक्षाकडनं. म्हणजे या सर्व बाबीचा विचार करून मी इलेव्हन्थ आवरला अचानक निवडणूक लढवायचं, म्हणजे ज्या ज्योतिताईंनी त्यांची निवडणूक लढवायचं कॅन्सल केल्यानंतर घेण्यात आलेले हे निर्णय होता.
तुमची लढत डायरेक्ट कोणाशी आहे?
माझं असं म्हणणं आहे की या दोघांच्या विरोधात माझी खरी लढाई आहे. त्याचं मूळ कारण असं आहे की आपल्याकडं सहजासहजी बोलल्या जातं की एखाद्या बापाचं एखादं लेकरू जर खराब निघलं तर ऊस शेतकरी आहे, त्यामुळे मला बेणं हा प्रकार फार चांगला माहिती आहे. म्हणजे एखाद्या बापाचं एखादं पोरगं जर खराब निघलं तर आपण त्याला बेणं खराब निघलं असं म्हणतो. माननीय पंकजाताईंना आपल्याला असं म्हणणं योग्य होणार नाही. त्याचं कारण असं की माननीय गोपीनाथ मुंडे साहेबांकडं महाराष्ट्रातले पंचवीस प्लस म्हणजे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, बावीस या टाईपचे कारखाने त्यांनी कधी निवडून आणून जिंकली तर कधी मग दादागिरी करून जिंकली, तर कधी मग त्यांनी प्रेमाने जिंकली, तर कधी ती माणसं फोडून जिंकली. पण त्यांच्याकडं पंचवीस प्लस कारखाने हे चालव चालवायला होते. ज्या गोपीनाथ मुंडेंच्या वारसाने गोपीनाथ मुंडेंच्या पश्चात त्यांनी त्यांच्या मुलीकडं हा कारखाना दिला आणि माझा असा आरोप आहे की त्यांनी हा कारखाना विकून खाल्ला, म्हणजे ज्यामुळे परळी शहरातल्या तेथील शेतकऱ्यांवरती फार मोठा अन्याय झाला. ज्या ऊस शेतकऱ्यांच्या म्हणजे ऊस उत्पादक जो शेतकरी आहे त्यांना तो तिथं सोपं होतं की तो त्यांचा कारखाना होता, तो त्यांच्या एरियातला कारखाना होता. आज त्यांना नाईलाजानं तिथल्या त्या शेतकऱ्यांना, ऊस शेतकऱ्यांना दुसऱ्यांकडे जाऊन हात पसरायची वेळ आली.
हा एकदम चुकीचा घडलेला प्रकार आहे. त्यामुळं माननीय पंकजाताईंवरती माझा हा आरोप आहे की त्यांनी तो कारखाना विकून खाल्ला. आणि दुसरे राहिले बजरंग बाप्पा, तर बजरंग बाप्पा यांच्याकडे ऑलरेडी दोन साखर कारखाने आहेत आणि दोन्ही साखर कारखान्यात ऊस शेतकऱ्यांना पिळून त्यांचा कारखाना चालला आहे. कधी एफ आर पीच्या नावावरती, कधी शेतकऱ्याचे शेअर वाढले. म्हणजे काल परवाच मला एक शेतकरी भेटले होते, फार मोठी हस्ती होती, फार मोठे पत्रकार होते ते. ते म्हणले कालच आमच्या एका बिलातनं पंधरा हजार रुपये बाप्पाने कापले. मी विचारलं, आता बाप्पाने कापले म्हणल्यानंतर माझ्या कुतूहलाचा विषय होता की हा काय प्रकार घडला. तर मी त्यांना तो जाऊन विचारलं, मग काय झालं? काय नाही, शेअर वाढले म्हणून पंधरा हजार रुपये बाप्पाने आमचे खाल्ले म्हणून. आता असा आरोप करणं चुकीचं आहे, परंतु यांनी सुद्धा ऊस शेतकऱ्याच्या जीवावरती स्वतःला मोठं करण्याचं काम केलेलं आहे.
बीड लोकसभेमध्ये बीड जिल्ह्यातील मराठा समाजाला बजरंग सोनवणे हे एक मराठा समाजाचे नेते नेते अशी त्यांची प्रतिमा दिसत आहे आणि मराठा समाज संपूर्ण त्यांच्या पाठीमागे एकवटला असताना आपण निवडणूक लढवत आहात, आपण पण मराठा आहात, तर
माझं वारंवार म्हणणं आहे की पंढरपूरचा विठ्ठल जो आहे, ज्याच्या दर्शनाला विठ्ठल भक्त हा पंधरवाडी एकादशीला एक बार जातो किंवा एखादा भक्त महिन्याच्या एकादशीला एक वेळेस दर्शनाला जातो, किंवा या दोन्हीपैकी कुणालाही वेळ नसेल तर विठ्ठलाच्या दर्शना दर्शनासाठी बरीच मंडळी, वारकरी मंडळी ही आळंदीवरनं पंढरपूरपर्यंत चालत जाते. म्हणजे महिन्यातनं एक वेळेस, पंधरा दिवसातनं एक वेळेस आणि वर्षातनं एक वेळेस जो व्यक्ती दर्शनासाठी जातो त्याला वारकरी असं म्हणतात. ज्या पद्धतीनं सध्या बजरंग बाप्पा सोनवणे यांना मराठा समाज मतदान करतोय, चांगली गोष्ट आहे. म्हणजे मतदान हे प्रत्येकाचं गुप्तदान आहे आणि त्यांनी ते लोकशाहीच्या उत्सवामध्ये त्याचं दान हे केलं पाहिजे. परंतु माझं असं म्हणणं आहे, म्हणजे जे मराठ्यांचे अठ्ठावन्न मोर्चे निघले त्यामध्ये हा उमेदवार कुठेही नाहीये. त्याच्यानंतर माननीय जरांगे पाटील यांनी जे मराठा आंदोलन मोठं उभा केलं, ज्याच्यामध्ये काल त्यांनी शेवटची सप्त्यामध्ये भेट झाली, तत्पूर्वी साधं गुलाबाचं फूल देता नाही मनोज जरांगे पाटलांसोबत या उमेदवाराचा फोटो नाहीये. म्हणजे ही फार मोठी शोकांतिका आहे की जो उमेदवार म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये अठ्ठावन्न पैकी तेरा मोर्चाला मी स्वतः आहे, बीडच्या मोर्चाला मी आहे, औरंगाबादच्या मोर्चाला मी आहे, पुण्याच्या मोर्चात मी आहे, मुंबईच्या मोर्चात मी आहे. म्हणजे अठ्ठावन्न मोर्चापैकी तेरा मोर्चात मी स्वतः उपस्थित आहे. त्याचं कारण हे असं आहे की माझ्या घरात फोटोग्राफी आहे, फोटोग्राफीचे बरीच कामं समाजाचे उद्देशासाठी मी फुकट केली. माझ्या पूर्ण फॅमिलीतले जी काही मंडळी काम करते त्या सर्वांनी ते काम फुकट केलं. त्यामध्ये आम्ही बऱ्यापैकी सगळे इन्व्हॉल्व होतो. आणि दुसरा विषय सांगायचा म्हणजे प्रत्येक मोर्चामध्ये प्रत्येक ठिकाणी आम्ही स्वखर्चाने प्रत्येक मराठा मिटिंगला आम्ही उपस्थित आहे. मला सांगायचं तात्पर्य हेच आहे की ज्या माणसाचं मराठा समाजासाठी कसलंही डिवोशन नाही, ऍडमिटेड की त्यांनी त्यांच्या गावात असणाऱ्या कधीच्या कामाला किंवा सप्त्याला त्यांनी त्यांच्या देणग्या दिल्या असतील, देणग्या देणं हा वेगळा विषय आहे, प्रत्येक कार्यक्रमाला देणगी देणं हा विषय आहे आणि त्याच्यासाठी मी स्वतः मराठा म्हणून माझं काहीतरी डिवोशन असलं पाहिजे, माझं काहीतरी तिथे योगदान असलं पाहिजे, यासाठी तिथं तिथं जाऊन स्वयंसेवक म्हणून काम करणं हा वेगळा विषय आहे. म्हणजे यामध्ये हा उमेदवार कालपर्यंत कुठेही नव्हता असा माझा आरोप आहे.
महाविकास आघाडीचे बीड लोकसभेचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे हे निवडणूक जिंकून केंद्रात गेल्यानंतर मराठा समाजाच्या सगळे सोयरे अंमलबजावणी संदर्भात संघर्ष करतील की नाही याबद्दल आपल्या आपलं काय मत आहे?
माननीय शरदचंद्रजी पवार साहेब हे महाराष्ट्राचे मोठे नेते आहेत. त्यांच्यावर बोलणं म्हणजे हे सबसे चुकीचं होऊ शकतं, म्हणजे माझी अवकात नाही, मी फार छोटा माणूस आहे, परंतु एक बीड जिल्ह्याचा युवक आणि मागची बरीच वर्ष मी मराठा चळवळीत आणि समाजासाठी काम केलेलं आहे. तर जेव्हा जेव्हा तुम्ही माननीय शरद पवार साहेबांचा अभ्यास कराल, मागच्या चाळीस वर्षापासून माननीय शरदचंद्र पवार साहेब हे मराठा समाजाचं नेतृत्व करतात, ते मराठा समाजाचे नेते आहेत आणि माननीय शरदचंद्र पवार साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकारणातला भीष्म पितामह म्हणलं तरी त्या व्यक्तीला कमी पडणार नाही. महाराष्ट्रातल्या इतंभूत गोष्टींचं माहिती असणारं ते एक फार मोठं भंडार आहे. म्हणजे ज्या ज्यावेळी माननीय शरदचंद्र पवार साहेबांना मराठा आरक्षणाविषयी त्यांची भूमिका स्पष्ट करा असं ज्या ज्यावेळी विचारण्यात आलं त्या त्यावेळेस त्या त्या महान माणसानं घुमजाव करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ज्या ज्या वेळेस त्यांना आरक्षणावर विचारण्यात आलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मराठवाड्यात आत्महत्या, शेतकऱ्यांच्या आत्महत्या जास्त आहेत, मग त्या का जास्त आहेत, तर तिथं एका एका शेतकऱ्याला दहा दहा एकर जमीन आहे, मग दहा दहा एकर जमीन आहे तर ते सदन का नाही, तर त्यांना पाणी नाही. म्हणजे या व्यक्तीनं ज्या ज्या वेळेस आरक्षणाचा विषय आला त्यावेळेस त्यांनी ओबीसीची पाठराखण केली. म्हणजे माझा डायरेक्टली आरोप असा आहे, भले माझी अवकात नाही त्यांच्यावरती प्रश्न विचारण्याची, परंतु मी एक युवक या नात्याने त्यांना प्रश्न विचारू शकतो की प्रत्येक वेळेस मराठा आरक्षणाचा विषय आला की त्यांनी ओबीसीची पाठराखण केली. म्हणजे पहिल्यांदा मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांना संधी होती, मंडल आयोगाच्या वेळी त्यांना संधी होती की मंडल आयोगात सुद्धा मराठा आरक्षणाविषयी बोलता आला असतं, मराठा आरक्षण त्याच्यात घेता आलं असतं. खत्री आयोगही त्यांच्या संपर्कात होता, त्यावेळेसही बोलता आला असतं. व्ही पी सिंगच्याकडं इथल्या स्थानिकचं मराठी आरक्षणाच्या संदर्भातलं एक शिष्टमंडळ गेलं होतं, ते त्यांना भेटून आल्यावर त्यांनी सांगितलं की तुम्ही शरद पवार साहेबांची एनओसी आणा, पाच मिनिटात मी तुम्हाला आरक्षण देतो. त्यावेळेसही त्यांच्यासमोर सगळी चर्चा झाली, त्यावेळेसही त्यांनी मराठा आरक्षण दिलं नाही. माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मागच्या चाळीस वर्षात हजार वेळेस संधी आल्या, म्हणजे दोन हजार आठला ज्यावेळेस अशोक पाटील साहेबांची जी समिती होती त्या समितीतही त्यांचं सगळं ऐकलं असतं, त्यांचं कुणीही ऐकलं नसतं, असं शंभर टक्के घडलं नसतं. फक्त केवळ इच्छाशक्तीचा विषय आहे. आणि शरद पवार साहेब माझ्या माहितीप्रमाणे आणि म्हणण्याप्रमाणे ते अठरा पगड जातीचे जाणते राजे असतील, परंतु मराठा समाजाला त्यांनी शंभर टक्के वेठीस धरून आतापर्यंत त्यांनी त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं नाही.